जिल्ह्यातील सीना नदीला मोठा महापूर आल्याने प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. यामध्ये वाहतूक देखील ठप्प झाली होती. प्रचंड असं पाणी आल्याने नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसला होता. त्याचबरोबर ज्या वस्त्या आहेत त्यांना देखील पुराने वेढा टाकला होता. ज्या नदीकाठची जी शेती आहे, हजारो हेक्टर शेतीला देखील फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांचं पशुधन जे जनावर आहेत त्यांना देखील मोठा फटका बसला, ते देखील या पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांसाठी किंवा नदीकाठच्या गावांना आता एक दिलासादायक बातमी समोर येते. हा जो महापूर आलेला आहे तो आता ओसरू लागलेला आहे. हळूहळू हे पाणी कमी होताना पाहायला मिळते आणि जे जनजीवन पूर्वपदावर येऊ लागलेलं आहे. या पुरामुळं सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग देखील बंद झाला होता आणि त्यामुळे प प्रवाशांची प्रचंड अशी गैरसोय झा झाली होती. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील जो महत्त्वाचा असा मोहोळ वैराग रोड आहे तो देखील गेल्या दोन दिवसापासून बंद आहे. आता देखील या रस्त्यावरून वाहतूक सुरळीत होताना दिसत नाही. आताही पुराचं पाणी या ठिकाणी आहे, परंतु काही तासात ही वाहतूक देखील सुरू होईल. आता जे गावा गावागावात जे पाणी शिरलं होतं पुराचं ते पाणी कमी होताना पाहायला मिळते. पुराचे पाणी गावात शिरल्याने काही घ कुटुंबे ही स्थलांतरित केली होती. नदीकाठची कुटुंबे देखील स्थलांतरित केली होती केली होती. ज्या नदीकाठच्या वस्त्या आहेत त्यांना देखील मोठा फटका बसला होता. घरांचं देखील नुकसान झालेलं आहे. कालच अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी या पूरग्रस्त भागांचा पाहणी केली आणि यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ असे देखील त्यांनी घोषणा केलेली आहे. दिवाळीपूर्वीच आम्ही त्यांना नुकसान भरपाई देऊ असं आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू अशी देखील घोषणा केलेली आहे. काही तासातच हा पूर ओसरेल आणि जनजीवन पूर्व पदावर येईल. शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आम्हाला सरसकट नुकसान भरपाई द्यावी, परंतु शासन प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.